Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा, मी रसिकाकडनं मगाशीच, माझ्या मुलीकडनं, रसिकाकडनं मगाशीच आलेली आहे. 6 वाजता आले, 5:45 6च्या दरम्यान आले. आणि देवापुढ दिवा फ्रेश झाले, देवापुढ दिवा लावला. आणि हे बघा, हे दूध पिशव्या आहेत ना दोन, तापून घेते जरा, माझ्यासाठी चहा बनवणार आहे, म्हणजे जरा फ्रेश वाटतं. तर चला आता बघा, मी पहिला बनवते चहा आणि आता भांडे आवरायचे राहिलेले सकाळचे ना, मी पाणी निथळण्यासाठी तसंच ठेवून जात असते आणि म्हणलं आल्यानंतर निवांत आवरत असते. सकाळ सकाळ कधी जमलं तर आवरते, नाही तर नाही. तर चला असो, मी इकडे दूध तापवून घेते. चला इकडे ठेवले दूध तापवायला आणि इकडं बनवते चहा. चहा टाकलाय. तर आज रसिकाचा मगाशी फोन आला होता मुलीचा, म्हणली मम्मी आज तुला काय मागू का बाहेर? म्हणलं काय नको हे मागू. तर म्हणली नाही, तुला काय खावंसं वाटतं? म्हणलं काही नाही. तर म्हणली जाऊ दे, आजीपुरती भाकरी कर आणि तुझ्यासाठी काही तर मागवते. मी म्हटलं तसं मागवत असेल तर मागव, आपण दोघी पण खाऊया, तू पण ये. तर मग आता काय मागवते बघा, पिझ्झा मागवते का काय. मी म्हटलं मला <clears throat> साधा पिझ्झा मागव, कारण का मला ते चीजवाले पिझ्झा नको, ते ओढायचे असतात तसं नको आहे, साधा पिझ्झा मागव, तू पण ये, आपण दोघी मिळून खाऊया. आता बघू काय करते. तिला इकडेच ये राहायला म्हणलं, ते प्राजक्ताला पण म्हटलं प्राजक्ता ये बरं. ती म्हणती मला काल तिला बरं नव्हतं प्राजक्ताला, म्हणलं आजही विश्रांती घ्यायला इकडे. ती म्हणती मग ह्याला सोडून कसं येऊ, प्रतीकला सोडून, तो पण एकटाच पडेल. म्हणलं ठीक आहे. तर बघा आता आज मला स्वयंपाक फक्त सासूबाईंपुरताच करायचा आहे आणि माझ्यासाठी रसिका काहीतरी मागवणार आहे. बघू, तिला म्हणलं तू पण ये, तुम्हाला दाखवेनच काय मागवती, काय ऑर्डर करणार आहे ती. तर आता फक्त सासूबाईंना गरम गरम भाकरी आणि काहीतरी बनवते, कारण का हे असले ना ह्यांना कसं आवडत नाही, हे कधी पिझ्झा बिझ्झा कधी खात नाहीत मिस्टर. त्यांनी कधी मला आठवत नाही की ह्यांनी पिझ्झा कधी खाल्ला आहे किंवा बर्गर खाल्लेले. पोरींना म्हणतात नको मला तसलं काही, पोरी म्हणतात पप्पा ते खा. मी कसं मुलींच्या बरोबर खात असते, ह्यांना काही आवडत नाही पिझ्झा बर्गर काही आवडत नाही. तर चला असो, इकडे उकळतो माझा चहा.
या सगळेजण चहा घ्यायला, चहा प्यायला. झाली भांड्यात थोडीच राहिली आवरायचे. या चहा प्यायला. हे बघा इकडे भाकरी बनवली मी, सासूबाईंना जेवायला वाढलंय. वरण पाहिजे का तुम्हाला? वरण पाहिजे का? वरण वरण
वरण नको.
नको ना? हां. सासूबाईंना भाकरी मेथकूट, तूप भाकरी मेथकूट असं वाढलेलं आहे जेवायला. आता रसिकाकडे मला जावं लागेल. रसिका म्हणली मम्मी तिकडंच ये, मग मी तिकडं पिझ्झा मागवते, आम्ही पण तेच खातो. म्हटलं ठीक आहे, कारण का इथं विराज काय करतो, खूप त्रास देतो, खाऊच देत नाही नीट. म्हणून म्हटलं चला जाऊ दे, मी तिकडंच येते, म्हणजे तुम्ही पण खा मी पण खाते. तर चला सासूबाईंचं जेवण झाले की मग मी निघेन. सासूबाईंना गरम गरम भाकरी, मेथकूट, तूप त्यांना आवडतं, मीठ. आता मी ना ज्वारीचं पीठ घेऊन रसिकाकडे जायचं आहे का तर विरांसाठी. विराजला ना गरम गरम भाकरी करून द्यायचे एक दामटं. सासूबाईंचं जेवण होत आलेलं आहे आणि रात्रीचे वाजलेले आहेत 7:45. तर त्यांचं सासूबाईंचं जेवण झाल्यानंतर काय करते मी, त्यांच्या गोळ्या देते आणि मग रसिकाकडे जाते. अर्ध्या तासात रिटर्न लगेच, कारण का सासूबाई एकटे आहेत घरी, त्याच्यामुळे लगेच तिला तेच म्हटलं रसिकाला की मी लगे येते घरी इकडे. चला हे बघा रसिकाकडे निघाली आता मी. सासूबाईंना सांगितलं, गोळ्या पण ठेवल्या, त्यांचं जेवण होत आलं, लगेच लगेच येणार आहे मी. चला हे बघा रसिकाकडे आली मी. बघू आता मी पिझ्झा घेऊनच जाते. आणलेल्या रसिकाने बघा इथं ऑर्डर केलेला आहे पिझ्झा. हे पहा पिझ्झा. माझ्यातलं ना कमी कर आणि तुमच्यासाठी ठेवा, माहिती आहे का?
ते नाही नाही
मला एवढं नको आहे,
एकच स्लाइस खाती का?
2 स्लाइस खूप झाले. बघा इकडं कसं कारभारी, बघा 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 बघा, हा कारभारी कसं करतो बघा, मम्माला कसा त्रास देतो बघा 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 बघा. काय करायचं तुला? मग काय करतो? मग त्रास नाही देत तर काय करतो तू? बरं काय काढायचं त्यातलं सांग, काय काढायचं तुला, काय हवंय? हे बघा, हे पहा मस्त पिझ्झा मागवलाय, कांदा शिमला.
आता संपलं सगळं झालंय. आता आपल्याला जेवण करायचं. मग मम्मा काय करते?
ह्यात मका दिसत नाही का रसिका?
विराजने आता नंतर यायचंय. मग मी देऊन टाकू का भाकरी ती गरम?
मकला मका मकला मका नाही दिसत त्याच्यात.
मकाचं नाही मागवलं दिसतंय त्यांनी.
हो
कॅप्सिकम आणि काय मागवलंय?
काय माहित कोणतं.
कांदा आणि कॅप्सिकमचं मागवलं.
हां दोन्ही तेच.
मकाचं नाही मागवलं त्यांनी.
हां जाऊ दे, चालतंय आपल्याला काय कुठलंही चालतंय. चला आता मी घरीच घेऊन जाते. आणि नीना आता जेवेल भाकरी भाकरी गरम गरम भाकरी. अगं चाकू कुठे नीनांचा? चाकू नीनांचा भांड्यात आहे,
धुवायला टाकला तू विरांश, धुवायला टाकलाय.
भांड्यात आहे भांड्यात.
हे पहा, मी इकडे घरी आले माझ्या. नाही नाही, येणार नाही आहेत, येणार नाही, उद्या येतील. तर हे बघा, मी आणला इकडे पिझ्झा, तुम्हाला दाखव. हे काय म्हणतात ह्याला, चिली फ्लेक्स आहे ते. आणि हे आहे अजिनो स्पाइस मिक्स, हे ह्याच्यावर टाकायचं असतं. तर चला या सगळेजण आता पिझ्झा खायला. आज खूप दिवसांनी मी खाते पिझ्झा. आता काय म्हणलं, आता जसे काय एवढं एवढा आग्रह करते पोरगी, म्हटलं चला जाऊ दे, आपल्याला पण खायला मिळेल, लेकरं एवढं म्हणताय तर घ्या. ह्यांचा पण फोन आला होता मिस्टरांचा, त्यावेळेस त्यांना म्हटलं मी आज रसिका म्हणते पिझ्झा खा मम्मी, तुला काही तर ऑर्डर करते. मग मी म्हटलं कर पिझ्झा, आपण दोघी मिळून खाऊ. ते म्हणले खा. तर चला आता पिझ्झावर ताव मारते. या सगळेजण पिझ्झा खायला. हे बघा, मी अजिनोमोटो आणि काय चिली फ्लेक्स आणि सॉस टाकून मी रेडी केलेलं आहे खाण्यासाठी. हे बघा, स्लाइस करते आणि खाते. या सगळेजण पिझ्झा खायला. सासूबाईंना काय असलं आवडत नाही, सासूबाई असलं खाणार नाही.